नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला, तर आज आपण काळ्या चण्याची डाळ बनवणार आहोत. कशी बनवायची, कशा पद्धतीत करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण जर माझ्या व्हिडिओला तुम्ही नवीन असाल तर आत्ताच मला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर इथं आपण थोडेसे अर्धी म्हणजे अर्धी वाटी आपण इथे डाळ हे घेतलेले आहे, चणे घेतलेले आहेत. ते रात्री मी भिजत टाकलेले आणि चांगले असे फुलले आहेत. तर चला, तर हे दोन तीन पाण्यामध्ये आपण वॉश केलेले आहे. तर यांना आपल्याला मिक्सरमध्ये चांगलं वाटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे थोडंसं लसूण, सहा ते सात पाकळ्या लसूण घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या कलरच्या, जर लाल कलरच्या असतील त्याही घातल्या तरीही चालतील. आणि त्यानंतर इथे थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि जिरं आणि धणे घेतलेले आहेत. एक चमच धणे आणि अर्धा चमच जिरं घेतलेलं आहे. मग आपण याला मिक्सरमध्ये पहिला बारीक करून घेऊया. पहिला आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि हे काढल्यानंतर हेही आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर हे बघा, आपण मिक्सरमध्ये चांगलं असं बारीक करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण थोडंसं दोन चमच, हे बघा हे छोटे दोन चमच आपण पाणीही घातलेलं होतं. आणि हे बघा, याला आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. बघा, एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता हे चणे जे आहेत ना तेही आपल्याला यामध्ये असे चांगले मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पण आपल्याला दोन चमच पाणी घालायचं आहे. तर हे बघा, चांगलं असं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि याला पण आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आपल्याला अर्धी वाटी चणे भरपूर होतात, जास्त घेऊ नका, मग ती डाळ जी आहे ना ती आपली एकदम जाड होऊन जाईल. चला, तर हे आपण सगळं काढून घेऊया. तर हे बघा, आता मी इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत. याला पण आपण चांगलं कापून मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेऊया. ते बघा, आपण टोमॅटोची चांगली पेस्ट केलेली आहे. दोन टोमॅटो घेतलेले आणि आता हा जो एक कांदा घेतलेला आहे ना त्याला चांगला आपल्याला कापून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा जो आहे तो आपण बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण थोडीशी कढीपत्ता घेतलेली आहे इथे. आता आपण इकडे जी कढई जी आहे ना ती आपली गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तर चला, तर आपण यामध्ये दोन चमच तेल घालणार आहोत पळी. हे बघा, दोन पळी मी तेल घातलेलं आहे आणि त्याला आता चांगलं गरम करून घेऊया. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप चांगली ही डाळ बनवली जाते आणि तुम्ही पण करून बघा. जर तुम्हाला आवडली असेल ना तर मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्की बनवा. तर चला, आपलं तेल जे आहे ना इथे गरम होत आहे. आपल्या इथे तेल जे आहे तो गरम झालेला आहे. तर आपण त्यामध्ये थोडंसं हिंग घालत आहोत. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक चमच मोहरी घालायची आहे. हे बघा, छान तेल गरम झालेलं आहे. आणि जिरं जे आहे ते आपल्याला अर्धा चमचच घालायचं आहे, कारण की अर्धा चमच आपण जिरं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर लगेच आपल्याला यात कढीपत्ता घालायची आहे आणि जो कांदा जो होता तो घालायचा आहे. आणि याला आपण चांगलं फ्राय करून घेऊया. असं चांगलं फ्राय करून घ्या. कांद्याला चांगला असा कलर आला पाहिजे आपला, ब्राऊन कलर.
कांदा जो आहे ना तो चांगला फ्राय झालेला आहे. त्यानंतर आपल्याला लगेच इथे जे आलं वगैरे लसूण घेतलेलं ना त्याची आपल्याला इथे पेस्ट घालायची आहे आणि चांगली अशी फ्राय करायची आहे. आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे जे बघा आपण वाटून केलेलं होतं ना चण्याचं, ते घालायचं आहे. आणि याला पण आपण असं चांगलं फ्राय करून घेणार आहोत. आणि लगेचच आपल्याला यामध्ये घालायचा आहे मसाला. हे बघा मसाला जो आहे तो चांगला असा एक चम्मच मोठा भरून घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा मी अर्धा चम्मच घातलेला आहे, दीड चम्मच मसाला घातलेला आहे. आणि थोडंसं जिरं, हे जी धन्याची पावडर आहे ना ती अर्धा चम्मच घेतलेली आहे. आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि चांगलं आता आपण फ्राय करून घेऊया. चांगलं असं एकजीव करून घ्या. तर हे बघा चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये सोडायची आहे आपण जी पेस्ट केलेली होती ना टोमॅटोची, ती घालायची आहे. आणि असं पुन्हा असं मिक्स करून घ्या. तर आपल्याला हा जे हे जे मसाले वगैरे आपण सगळे घातलेले आहेत ना, आणि हे तेलामध्ये आपल्याला आता चांगलं असं फ्राय करून घेऊया, जेणेकरून याला तेल सुटेल तोपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे. असं हलवतच राहायचं आहे थोडा वेळ. जेव्हा ती कढई जी तेल सुटेल ना आपल्याला, त्यावेळेस आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. हे बघा कढईने जो ना आपला मसाला जो आहे ना चांगला फ्राय झालेला आहे. बघा कढईने सोडलेला आहे, छान असं तेल सुटलेलं आहे. तर चला तर आपण आता यामध्ये घालणार आहोत पाणी. पाणी घालताना पण आपल्याला असं चांगलं मिक्स करायचं आहे. एकीकडे असं असं हलवायचं आहे आणि एकीकडे आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला जेवढी डाळ बनवायची आहे तेवढे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. हे बघा आपण इथे एक तांब्या पाणी घातलेला आहे आणि हिला आता चांगली आता उकळी काढून घेऊया. तर हे बघा आपल्या डाळीला जी ना चांगली उकळी आलेली आहे, बघा खूप जाड पण झालेली आहे. तर आपल्याला यामध्ये घालायचं आहे कोथिंबीर. हे बघा छान अशी उकळी आलेली आहे आणि आपली डाळ जी आहे ना ती चांगली झालेली आहे. तर आपली डाळ जी आहे ती चांगली झालेली आहे आणि मी इथे घेतलेला आहे राईस छान. आणि ही डाळ जी आहे ती आपण एक साईडला घेऊया. आणि तुम्हाला खरं सांगते, ही रेसिपी बनवून खाऊन बघा, खूप छान लागते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की हा माझे जेवढे व्हिडिओ असतात तेवढे चार ते पाच मिनिटाच्या आत असतात. त्यामुळे मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कुठून बघता आणि माझी रेसिपी आवडली की नाही, करून बघा.